स्थानिक विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी अमरावतीद्वारा संचालित टायटन्स पब्लिक स्कूल किंडरगार्टन वाटिका, हॉलिवूड कॉलनी, अमरावती येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. संपूर्ण भारतात गुरुपौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. हिंदू धर्मामध्ये गुरुला देवासमान दर्जा देण्यात आलाय. या शुभदिनी गुरूंचा आशीर्वाद घेतला जातो आणि गुरूंची मनोभावे पूजा केली जाते. गुरुपौर्णिमा ही महर्षी वेदव्यास यांना समर्पित करण्यात आली आहे, कारण याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. त्यामुळे हा दिवस गुरुच्या प्रती सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. विद्यार्थ्यांचे पहिले गुरु आई आणि वडील, त्यामुळे टायटन स्कूलने मातृपितृ पूजनाचा कार्यक्रम गुरुपौर्णिमा निमित्त टोंगसे पाटील बिल्डकॉन करिअर गायडन्स अकॅडमीमध्ये आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीकृष्ण टोंगसे पाटील होते. तसेच श्रीयोग वेदांत सेवा समिती बालसंस्कार विभागतर्फे अर्चना ठाकरे, राधा चौधरी, सरिता पल्हाडे, संगीता राठोड ह्या उपस्थित होत्या. सर्वप्रथम पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. उपस्थित पालकांचे पूजन त्यांच्या पाल्यांच्या हस्ते करण्यात आलंय. आई वडील आणि गुरुजनांना सन्मान आदर करण्याचे संस्कार विद्यार्थ्यांवर करणं हा या मागचा उद्देश होता. कार्यक्रमाचं आयोजन स्मिता ठाकरे यांनी केलं होतं, तर संचालन स्नेहवर्धिनी देशमुख यांनी केलं. प्रिया पाटील यांनी आभार प्रदर्शन केलं असून कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीकृष्ण टोंगसे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच पालकांसोबत संवाद साधत बालसंस्काराचं महत्त्व आणि आवश्यकता का आहे हे समजावून सांगितलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी टायटन्स पब्लिक स्कूलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, RCN news.